मध्ये अनेक गोष्टींना संधी आहे, ज्याच्यामध्ये पर्यटन आहे, फलोद्यान आहे, मासेमारी आहे, त्याच्याचबरोबर आपल्याकडे उत्कृष्ट अशी वनस संपत्ती आहे, त्याच्यापासून होणारे वेगवेगळे प्रोडक्ट असतील. आणि इथली जी बागायती आहे, या बागायतीमध्ये वेगवेगळ्या तऱ्हेची व्हरायटी आहे, ज्याच्यामध्ये आंबा आहे, काजू आहे, फणस आहे आणि ह्या नारळ आहे. आणि ह्या सगळ्यांचा जर एकत्रित विचार केला तर कोकणला जे एक पोटेन्शियल आहे आणि विशेषतः समुद्रामार्गे वाहतूक ही सर्वात कमी खर्चामध्ये होणारी वाहतूक असते. तर या सगळ्याचं जर कॉम्बिनेशन केलं तर कोकण ही सुवर्णभूमी ठरू शकते. आणि त्याच्यामुळे छोट्या छोट्या स्कीम ज्या लोकांशी संबंधित आहेत, जसं जर तुम्ही मॅनग्रोव्हच्या जवळ राहत असाल तर तिथे तुम्ही क्रॅब फार्मिंग करू शकता, ज्याला फार मोठं इंटरनॅशनल मार्केट आहे. नारळापासून निरा काढली तर त्याला त्या साखरेला प्रचंड भाव आहे. आपण बॅकयार्ड पोल्ट्रीसाठी प्रोत्साहन देतो. कुटुंबाने आपली जमीन विकू नये म्हणून आम्ही त्यांना छोटी छोटी हॉटेल्स ज्याच्यामध्ये पाच रूम असतील की जेणेकरून घरामधून त्याला सर्व्हिस देता येईल, ज्याला आपण बेड अँड ब्रेकफास्ट स्कीम म्हणतो. अशी जवळजवळ दीडशे हॉटेल्स आपण करतोय. जवळजवळ चार साडेचार हजार बॅकयार्ड पोल्ट्रीची युनिट्स आपण दिलेली आहे. नारळ हा तर कल्पवृक्ष समजला जातो, त्याच्यापासून त्याच्या काथ्यापासून रोजगार महिलांना निर्माण व्हावा याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि हे सगळे प्रयत्न करत असताना मध्येच ही स्कीम बंद झाली आणि त्याच्यामुळे त्याला कुठेतरी गती कुंठित झालेली होती. हे पुन्हा एकदा आपण सगळं आणतोय. आणि हे करत असताना आमच्याकडे जी धरणं आहेत त्याच्या पाठीमागच्या बाजूला चांगल्यापैकी वनसंपदा आहे, जसं पेरियार लेकमध्ये आहे तीच पद्धत आपण तिलारीमध्ये करतोय. आणि मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीज यावेत हे सुद्धा आमचे प्रयत्न आहेत. आणि हे सगळं करत असताना या जिल्ह्याचा पालकमंत्री न करता मला मुंबईचा पालकमंत्री केलं, त्याच्यामुळे मुंबई आणि स्टुटगार्ट ह्या जुळ्या सिटीज आहेत. आता पण कुठल्याही पालकमंत्र्याला असं वाटलं नाही की हे जे संबंध आहे याचं रूपांतर रोजगारामध्ये व्हावं आणि पहिल्यांदाच ते घडतंय. लाखो मुलांना रोजगार हा जर्मनीमधल्या बेडन युटनबर्गमध्ये मिळणार आहे. आणि त्याच्याचबरोबर शिक्षण हे व्यावसायिक झालं पाहिजे हे पहिल्यांदाच संकल्पना महाराष्ट्रामध्ये राबवली जाते आहे. आणि स्किल्ड मॅन पॉवरचं खऱ्या अर्थाने जे महत्त्व आहे ते आदरणीय मोदी साहेबांना कळलं आणि त्यांनी ही एक चळवळ सुरू केली. आणि त्या चळवळीचं रूपांतर हे लाखो लोकांना रोजगारामध्ये होऊ शकतं आणि तो रोजगारसुद्धा युरोपियन कंट्रीमध्ये असल्यामुळे त्याचा पगार फार जास्त असतो. इथं पंचवीस हजार मिळणाऱ्या मुलाला अडीच लाख रुपये पगार मिळू शकतो आणि त्या कम्पॅरिझनमध्ये खर्च त्या प्रमाणात वाढत नाही. म्हणजे तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर बेडन युटनबर्गमध्ये तुम्ही गेला तर पन्नास युरोमध्ये तुम्ही बस, ट्रॅम, ट्रेन कशामध्ये बसू शकता दिवसभर.
म्हणजे अशा तऱ्हेच्या फॅसिलिटीज त्या कंट्रीने निर्माण केलेल्या आहेत. तर आपण तर शिक्षणाची सिस्टम अशी आणतोय की त्याच वेळेला त्यांना परदेशी भाषा शिकवायची, कारण इंग्रजी भाषा ही जगात सगळीकडे बोलली जात नाही, प्रत्येक देशाला स्वतःची भाषा असते. त्याच्यामुळे ह्या ज्या रोजगाराच्या संधी आहेत ह्या जे एकदम उच्च शिक्षित नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा आहेत. त्याच्यामध्ये वायरमन आहे, त्याच्यामध्ये टर्नर फिटर आहे, त्याच्यामध्ये नर्सेस आहेत, त्याच्यामध्ये हेल्थ असिस्टंट आहेत, त्याच्यामध्ये डी एल एम टी झालेला एखादा रक्त तपासणारा तंत्रज्ञ आहे त्याला आहे, फिजिओथेरपिस्ट आहे. म्हणजे जवळजवळ एकतीस असे सेक्टर्स आहेत ज्यांच्याकडून आमच्याकडे मागणी आलेली आहे. त्या मुलांची सुद्धा काळजी घ्यायला लागते. परदेशात गेल्यानंतर मुलांना एकटं वाटता कामा नये, त्याच्यासाठी तिथली मराठी जी आपली जनता आहे ते आपले बांधव आपल्याला मदत करतात, त्या फॅमिलीज आपल्याला मदत करतायत. आणि हे जर प्रत्यक्षामध्ये येऊ शकलं तर महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडू शकेल. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं नेहमीच कोकणावर लक्ष असतं आणि ते स्वतः कोकणात त्यांचं करिअर बनलेलं आहे. त्याच्यामुळे अनेक जे मोठे उपक्रम आहेत, जसं आता पाणबुडीचा उपक्रम आहे, अनेक वर्ष ते पेंडिंग राहिलं. मधल्या काळामध्ये अडीच वर्ष आपलं सरकार जे होतं त्याच्यामधले पर्यटन मंत्री त्याच्याकडे लक्ष देत नव्हते, परंतु आता ह्याच्यासाठी बासष्ट कोटी रुपये मंजूर झालेले. मिलिटरीचं जुनं जे शिप आहे त्याच्या ते बुडवायचं आणि त्याच्यामधून पर्यटन साकार करायचं, हे अभिनव संकल्पना आता साकार होते. आणि मुख्य म्हणजे मोपा विमानतळ झाल्यानंतर त्याचा फार मोठा उपयोग हा पर्यटनासाठी होणार आहे. आणि त्याच्यामुळे आपण खाडीमध्ये हाऊसबोट मंजूर केलेले आहेत, hop on hop off boats मंजूर केलेले आहेत आणि पहिल्या टप्प्यामध्ये तारकर्ली आणि तेरेखोल दोन खाड्या आपण निवडलेल्या आहेत. याच्या माध्यमातून काम करत असतानाच इथलं जे मूळ उत्पादन आहे आंब्याचं, तर आंब्यावर मोठ्या प्रमाणात फळमाशी होते, त्याच्यामुळे त्या फळमाशीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण सगळ्या आंब्याच्या जे शेतकरी आहेत त्यांना आपण ट्रॅप दिलेला आहे, ज्याच्यामध्ये ही फळमाशी कैद होते आणि ती त्या ठिकाणी मरते. आणि त्याच्यानंतर साका हा एक हापूस आंब्याला लागलेला एक शाप म्हणता येईल त्याला, की वरून फळ चांगलं दिसतं पण आतमध्ये साका असतो, त्याला आपण एक्सरे मशीन्स दिलेले आहेत. काजूचे जे शेतकरी आहेत त्यांना काजूचा रस काढण्यासाठी आपण वेगवेगळ्या तऱ्हेच्या मशीन्स दिलेल्या आहेत. आणि आता आमची एक टीम ब्राझीलला गेली आहे, काजूच्या ज्या बोंडाचा उरलेला भाग असतो त्याच्यापासून कबाब तयार करायचे, याच्यावर सध्या प्रयोग चालू आहेत. फणसाच्यावर चालू आहेत. दोडामार्गसारख्या तालुक्यामध्ये आपल्याकडे जी वनसंपदा आहे त्याच्यावर आपण ज्याला ऐन किनळ म्हणतो, ह्या झाडांवर आता आपण रेशीम तयार करतोय आणि या रेशिमाचा मोठा उद्योग हा कोकणामध्ये सुरू होणार आहे. शेवटी एंडलेस अपॉर्च्युनिटीज आहेत, फक्त त्याच्याकडे आपण डोळसपणे बघितलं पाहिजे. माझ्याकडे शिक्षण खात्याची जबाबदारी असल्यामुळे खूप मोठं खातं आहे, मला यायला वेळ मिळत नाही. मुंबईचा पालकमंत्री आहे, त्याच्यामुळे तिथली जबाबदारी असते. आपण बघितलं तर तिथल्या कोळीवाड्यांमध्ये मी छान असे फिशिंग विलेजच्या संकल्पना केलेल्या आहेत आणि लोकांची केवढी तरी प्रचंड गर्दी तिथं असते.
शेवटी सर्वसामान्य लोकांना न्याय दिला पाहिजे. आपण त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी केंद्र उभी करतोय, महिलांसाठी रोजगार देणारी केंद्र उभी करतोय आणि एकंदरीतच तुम्ही बघितलं तर हे करत असताना सर्वसामान्य माणसाचा विचार तिथं केला जातोय. कामगार केंद्र आहे, अनेक वर्ष ते कामगारांचं एक शक्ती शक्तिस्थान होतं, मोडकळीला आलेलं होतं, याचं पूर्ण कायापालट आपण केलेलं आहे. पोलीस तिथले अत्यंत जुन्या इमारतींमध्ये राहत होते, सगळ्याच्या सगळं आपण तिथं बदलून टाकलेलं आहे. हॉस्पिटलला नवीन लुक दिला आहे. जसं कॉर्पोरेट हॉस्पिटल असतात त्या धर्तीवर सरकारी हॉस्पिटल्स तयार केली आहेत. ज्या मुलांना निपुत्रिक काही दाम्पत्य असतात त्यांना I V F treatment द्यायला लागते, त्याची व्यवस्था केली. असंख्य गोष्टी केलेल्या आहेत, ह्या आपण सातत्याने करत राहिल्या पाहिजेत. परंतु सगळ्यात मोठा रोजगार आहे आणि त्याच्यामुळे अनेक ज्या स्कीम आता आणलेल्या आहेत, महिलांसाठी आणल्या आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, त्याचं लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. जे बेरोजगार युवक आहेत त्यांच्यासाठी दर महिन्याला दहा हजार रुपये आपण विद्यावेतन देण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि आपण जर्मनीच्या पहिल्या टप्प्यामध्ये दहा हजार लोकांना प्रशिक्षित करतोय की दहा हजारांचे मग मल्टिप्लाय होतील आणि महाराष्ट्राच्या सर्व भागामधून एक वेगळा आधार हा कुटुंबांना मिळू शकेल. कारण एवढा पगार मिळाला तुम्हाला, दहा वर्षाचा पगार तुम्हाला एका वर्षामध्ये मिळतो. फक्त आपण सिन्सिअरली काम केलं पाहिजे, जे स्किल अपग्रेडेशन आहे त्याच्यामध्ये काम केलं पाहिजे. त्याच्यामुळे आमचा सध्या हा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे आणि त्याची जबाबदारी माझ्यावर आहे, मंगलप्रसाद लोढांवर आहेत आणि इतर आमचे सहा सहकारी आहेत मंत्री, ते सगळेजण हे बघतात. आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये कदाचित sindhudurg आणि जर्मनीमधलं बेडन-व्युटनबर्ग, ज्या ठिकाणी ब्लॅक फॉरेस्ट आहे, ज्या ठिकाणी आल्प्स पर्वत आहे, त्याची आपली लोकं तिथं पर्यटनाला जाऊ शकतील, तिथली लोकं sindhudurgमध्ये येऊ शकतील. एंडलेस अपॉर्च्युनिटीज आहेत. तिथल्या अनेक इंडस्ट्री, ते इंडस्ट्रियल इस्टेट आहे, त्याच्यामध्ये मर्सिडीज कंपनी आहे, वोक्सवॅगन आहे, बॉश आहे, तर मग ते सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आकर्षित होतात. असं आंतरराष्ट्रीय एक्सपोजर आपल्या जिल्ह्याला मिळतं आहे आणि आपल्या महाराष्ट्राला मिळतं, हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे आमचं सरकार पॉझिटिव्ह आहे. आमचे शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा सगळेच पॉझिटिव्हली विचार करतात. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आज सध्या पुढची दोन वर्ष हे आपण ज्या वेगवेगळ्या स्कीम केल्या, भाताचे शेतकरी असतील तर त्यांच्यासाठी श्री पद्धतीचं आपण अवलंब करतोय. आणि जसं मी सांगितलं आंब्याचं असेल तर त्यांना आपण ताडपत्र्या दिल्या, क्रेट्स दिल्या, मच्छीमार असतील तर त्यांना आउटबोर्ड इंजिन दिलेले आहेत, त्यांना इन्सुलेटेड व्हॅन्स दिलेले आहेत. महिला जर आमच्या भगिनी असतील फिशरीज त्या कम्युनिटीच्या, तर मग त्यांना आपण स्कूटर्स दिले आहेत, ई स्कूटर्स दिले आहेत की जेणेकरून त्यांनी आपले मासे ताजे बाजारात घेऊन जावे.
अशा अनेक वेगवेगळ्या संकल्पना आपण राबवतोय. त्याच्यामध्ये सावंतवाडी स्टेशन जिथं आहे टर्मिनस, तिथं आपण अठ्ठावीस कोटीचा प्लान बनवलेला आहे आणि सुरुवातीचे तीन कोटी रुपये त्यांना दिलेले आहेत. परंतु आपलं जे रिजनल टुरिझम आहे त्याच्यामध्ये, कारण ट्रेनमधून लोकं येतील आणि नंतर बसमधून पूर्ण जिल्हा बघतील, गोवा बघतील, असा एक आगळा वेगळा महाराष्ट्रातला पहिला उपक्रम आहे. तर तो सुद्धा एक चांगला प्रयोग आहे. आपण योगा सेंटर्स दिलेली आहेत. सगळ्या तऱ्हेचं पर्यटन, बॅकवॉटर टुरिझम असेल, बीच टुरिझम असेल, त्याच्यानंतर इको टुरिझम असेल, सगळ्याच गोष्टी आपण करतोय. आणि ही एक छोटंसं रोप लावलेलं आहे, पुढे याचा वटवृक्ष होईल आणि सिंधुदुर्ग जिल्हा आंतरराष्ट्रीय पातळीवर मोठा होईल. शेवटी हे सगळं करायची जी एनर्जी असते ती आमच्या कार्यकर्त्यांनी दिलेली असते. त्यांचा पाठिंबा असतो म्हणून मी कुठलाही विचार न करता सगळीकडे फिरू शकतो. शेवटी मी एक भाविक आहे, देवावर श्रद्धा आहे. मी खरं तर वाढदिवसाला आमच्या कार्यकर्त्यांची खूप इच्छा होती की वाढदिवस साजरा करावा, पण नुकतंच पुराचं संकट येऊन गेलेलं आहे आणि मी शक्यतो माझे वाढदिवस साजरे करत नाही, की मी एवढा मोठा नाही की ज्यांचा वाढदिवस साजरा व्हावा, परंतु प्रेमाचा सुद्धा अवहेर करता येत नाही. त्यामुळे अठरा तारीखला जरी मी नसलो तरी एकवीस तारीखला गुरुपौर्णिमा आहे, त्या दिवशी मी पालखी घेऊन जवळच माडखोलला असलेल्या साई मंदिरमध्ये जात असतो आणि त्याच्यानंतर मी शिर्डीला जातो. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्या दिवशी आमचे जे सगळे हितचिंतक आहेत त्यांना मी त्या दिवशी भेटणार आहे. त्यांना माझी तर भेट होईल, परंतु साईबाबांचे आशीर्वादसुद्धा प्राप्त होतील. आणि निश्चितपणे मध्यंतरी आजारी होतो त्याच्यामुळे येऊ शकलो नाही, परंतु आजारी असताना सुद्धा मी जर्मनीला गेलो. मी गेलो नसतो तर ती संपूर्ण स्कीम फेल गेली असती, कारण माझ्याबरोबरचे येणारे मंत्री आजारी पडल्यामुळे ते येऊ शकले नाही आणि डॉक्टरनी नको जाऊ म्हणून सांगितलं असताना सुद्धा मी गेलो, परंतु आल्यानंतर ऑपरेशन केल्यानंतर ठणठणीत बरा झालो. ही स्वतः देवाची कृपा आहे आणि हे सगळ्यांचे आशीर्वाद आहे. त्यामुळे आशीर्वादाची परतफेड करता येत नाही. आता गणपती येणार आहे, गणपतीचं चांगल्या रीतीने स्वागत व्हावं म्हणून पूर्वीसुद्धा मी ज्याला आमदार असताना त्यांना काही भजन हे इथली संस्कृती आहे त्याचं काही साहित्य पूर्वी दिलेलं होतं आणि सुद्धा जे जे काही करता येईल आपल्या लोकांसाठी, आणि कुठली आपत्ती आली तर माझी मदत सगळ्यात अगोदर पोचते. मी जरी येऊ शकलो नाही तरी ती मदत पोचत असते आणि ती केवळ स्थानिकांनाच असते असं नाही. नुकतंच काही मध्य प्रदेशमधले खलाशी हे वेंगुर्ल्याला हे झाले होते, त्यांच्यासुद्धा पाचही लोकांच्या कुटुंबाला आपण मदत केलेली आहे. शेवटी ही आमच्या घराण्याची परंपरा राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे ती परंपरा कायम राहील. राजकारणात असलो नसलो तरी ती परंपरा कायम राहील. परंतु राजकारण हे माध्यम असतं लोकांची सेवा करायची. खूप मोठा निधी मी माझ्या सावंतवाडी शहराला दिला आहे, वेंगुर्ल्याला दिला आहे, दोडामार्गला दिला आहे, परंतु त्याचबरोबर ग्रामीण भागाला सुद्धा जवळजवळ सगळे डोंगराळ भागातले रस्ते हे मी मंजूर करून घेतले. कनेक्टिव्हिटी जेवढी वाढेल तेवढा भाग प्रगत होत जाईल आणि हे शंभर टक्के येत्या दोन चार महिन्यामध्ये सगळ्या लोकांच्या समोर येईल. अशा रीतीची टेक्नॉलॉजी स्वामी जर्मनीमधून आणलेली आहे. म्हणजे म एका महिन्यामध्ये एक रिसॉर्ट उभारता येईल एवढी ती टेक्नॉलॉजी प्रगत आहे. आणि त्याचे काही प्रयोग हे मी जे दीडशे प्रोजेक्ट मंजूर केले त्याच्यामधल्या लोकांना जर ह्या अडप्ट करायचं असेल तर त्यांचे व्यवसाय एक वर्षानंतर जे सुरू होणार ते एका महिन्यात सुरू होऊ शकतात. त्याचेसुद्धा प्रोटोटाईप मी आणायला सांगितले की लवकरच एक आठवड्यामध्ये इथं प्रोटोटाईप्स येतील आणि मग लोकांच्या लक्षात येईल की अतिशय सुंदर अशी घरं कमी वेळात सुरू होऊ शकतात आणि पर्यटन हे लोकांच्या घराघरातून होऊ शकेल. कारण आपण जेवढं सुंदर जेवण करतात कोकणामध्ये कुठल्याच प्रदेशामध्ये नसतं आणि परदेशी पर्यटकांना ते निश्चितपणे आवडेल. आणि मोठ्या मोठ्या ग्रुपना मी विनंती केली की त्यांनी मार्गदर्शन करावं आमच्या शेतकऱ्यांना आणि शेताच्या शेतीपासून ते खाडीच्या किनाऱ्यावर राहणारा एखादा शेतकरी असून दे किंवा तो समुद्राच्या किनाऱ्यावर, त्याचं जीवन ज्यावेळेला बदलेल त्यावेळेला आमच्यासारखी लोकं राजकारणामध्ये आल्याचा उपयोग आहे. वडिलांपासूनच्या जमिनी आहेत, म्हणजे कुठलीही जमीन ही मी नवीन येणाऱ्या प्रकल्पाला दिलेली नाही आहे. आमच्या जमिनी आमच्या वाडवडिलांनी, आजोबांनी, वडिलांनी कष्ट करून मिळवलेल्या जमिनी आहेत आणि ह्या वर जवळजवळ पन्नास शंभर वर्ष आमच्या मालकीच्या आहेत. त्याच्यामुळे त्याच्यावर त्यांनी टीका का करावी? एवढं सगळं वैभव सोडून मी राजकारणामध्ये गेलो याचा फार मोठा परिणाम आहे आमच्या कुटुंबावर सुद्धा झालेला आहे. आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये पर्यटन विकसित करत असताना प्रसंगी आपल्या प्रॉपर्टीज विकायला लागल्या तरी चालेल, परंतु पर्यटनाचं एक मॉडेल sindhudurgमध्ये कसं उभं करायचं हे मी लोकांना निश्चितपणे दाखवून देईन. कारण पर्यटन हा माझा कोर सेक्टर आहे. पर्यटन आहे, त्याचा फलोद्यान आहे. मी स्वतः फलोद्यानामध्ये काम केलं आहे, शेती केली, आमची प्रचंड शेती वडिलांच्या काळामध्ये होती. आणि हे सगळं करत असताना सातत्याने लोकांशी संबंध कुटुंबाने ठेवले आणि त्या त्या काळामध्ये जे काही फुल ना फुलाची पाकळी लोकांसाठी करता येईल ते करत गेले. त्याच्यामुळे लोकांचं प्रेम लाभलं. आजसुद्धा हे प्रेम कायम आहे. हे प्रेम इतर लोकांना कळू शकत नाही, ना ते विनायक राऊतना कळू शकत. ह्या लोकांची मला नावंसुद्धा घ्यायची नाही. राजन तेलीचं नाव मी का घ्यावं? राजन तेली माझ्याशी कधीच कॉम्पिटिशन, आयुष्यात ते कधीच आमदार बनलेले नाही. ते एम एल सी होते, त्यांनी एम एल सीसाठी प्रयत्न करायला पाहिजे. विनाकारण लोकांवर टीका काय करायची? मी त्यांच्यावर कधीच टीका करत नाही. फॉर that matter मी कोणावरही टीका करत नाही, मी माझं काम करत राहतो. त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणता की टीकेला उत्तर दिलं पाहिजे, टीकेला उत्तर फक्त कामानेच देता येतं. हे आमचे मुख्यमंत्री सुद्धा म्हणतात, उपमुख्यमंत्री सुद्धा म्हणतात आणि आम्ही त्यांच्या हाताखाली काम करतो तर आम्ही सुद्धा तेच केलं पाहिजे. रहस्य असं आहे की आपण लोकांसाठी काम करत असताना हे सर्व लोकांचं आहे ही भावना मनामध्ये ठेवली पाहिजे. काही लोक विनाकारण आरोप करतात. तुम्ही बघितलं, असाच एक आरोप कोणीतरी करण्याचा प्रयत्न केला, त्याला कुठलाही रिस्पॉन्स महाराष्ट्रामध्ये मिळाला नाही, कारण त्याच्यामध्ये काही तथ्यच नव्हतं. त्याच्यामुळे कोणाला काही करता येत नसेल तर त्याला बदनाम करणं हा एक राजकारणामधली संधी असते. परंतु आपण सुद्धा जर व्यवस्थित काम केलं तर ह्याच्यापासून आपण अलिप्त राहू शकतो. ही वस्तुस्थिती आहे आणि ती देवाने दिलेली देणगी असते. त्याच्यामुळे आपण ग्रीडी राहायचं याच्यापेक्षा आपण संतुष्ट राहिलं तर आपण अशा गोष्टीपासून लांब राहू शकतो.
असं कारण आपुलकी आणि कोकणची संस्कृती आहे. शेवटी मी एकदा भेटलो तरी ते खुश असतात. त्यांना माहिती आहे की मी रोज भेटू शकत नाही, अनेक वेळेला त्यांच्या लग्नाला जाऊ शकत नाही, परंतु ज्यावेळेला मी जिल्ह्यात येतो त्यावेळेला अवश्य त्यांची भेट घेतो. आणि मी याच्या पुढचे दोन तीन महिने हे सातत्यानेच लोकांबरोबर राहणार आहे. निवडणुका हा एक वेगळा भाग आहे, परंतु ज्या लोकांमुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो, शिक्षणामध्ये क्रांती घडवू शकलो, ते केवळ त्या लोकांमुळे आहे. मी शिक्षकांचे प्रश्न सोडवले, नवीन नवीन अभ्यासक्रम आणले, नवीन सिस्टम्स आणल्या शिक्षण क्षेत्रामध्ये. पण हे सगळं करत असताना ह्या लोकांचं जे प्रेम आहे ती माझी शक्ती आहे आणि ती मला एनर्जी देत राहते. मला अनेक आमचे सचिव विचारतात, तुम्ही एवढे तास कसं काम करू शकता? हे लोकांचे आशीर्वाद आणि लोकांचं प्रेम असतं जे तुम्हाला आजारी असताना सुद्धा काम करायला शक्ती देतं. आणि चांगलं असताना तर तुम्ही एवढं काम करता की इतर लोकांना आश्चर्य वाटतं की एवढं काम कसं होऊ शकतं. फक्त माझ्यामध्ये एक दोष आहे की मी ह्याची प्रसिद्धी करत नाही. प्रसिद्धी करणं हा सुद्धा आजकालच्या राजकारणाचा एक भाग झालेला आहे. ते शिकलं पाहिजे, पण शिकू शकलो नाही. एवढं एक राजकारणामध्ये अवश्य कमी राहिलं असं मी समजतो. प्रोजेक्ट जे आणलेले आहेत ते प्रोजेक्ट पूर्ण करणे हे माझं उद्दिष्ट राहील. मी राजकारणात असो किंवा नसो, मी स्वतः ते प्रोजेक्ट पूर्ण करेन, लोकांना दाखवून देईन की ह्या भूमीमध्ये एवढी शक्ती आहे की तुम्हाला मुंबईला जायची गरज नाही. अर्थात मी युरोपला लोकं पाठवतोय, पण ते तेवढ्या मोठ्या पगारावर पाठवतोय की जे जेणेकरून आपल्या वडिलांचं पांग, आई वडिलांचं पांग फेडू शकतील. परंतु शिक्षणामधला जो एक भाग होता की शिक्षण हे बेरोजगार तयार करणारं एक फॅक्टरी बनलेली होती, तो कन्सेप्ट मी पूर्णपणे धुवून काढण्यासाठी जर्मनीबरोबर करार केलेला आहे. नवीन व्होकेशनल ट्रेनिंग आपण आणतोय, एच सी एल बरोबर करार केला, टीस बरोबर करार केला आणि ह्या सगळ्या नोकऱ्या आमच्या मुलांना मिळणार आहेत. त्याच्यामुळे नोकऱ्या मिळवायच्या असतील तर खूप मोठं शिक्षण घ्यायला लागतं असं नाही. जे शिक्षण घ्याल ते व्यवस्थित घ्या. आपल्या भाषेबरोबर आणि इंग्रजीच्या नादी लागू नका. इंग्रजी ही फक्त इंटरनॅशनल कम्युनिकेशन लँग्वेज आहे. जगातल्या कुठल्याही चार पाच देश सोडले तर कुठल्याही देशामध्ये लोकांना इंग्रजी कळत नाही. ज्या देशामध्ये आपल्याला करिअर करायचं आहे त्या भाषा शिका, आपण मनापासून अभ्यास करा आणि जीवनामध्ये यशस्वी व्हा. आणि केवळ अभ्यासाच्या मागे न लागता तुमच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास करा. आणि म्हणून आपण अनेक गोष्ट करतो. आपण हॅपी सॅटर्डे ही संकल्पना आता महाराष्ट्रामध्ये रुजवतोय आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे की आपण छोटंसं रोपटं लावू शकतो, त्याचा बघता बघता वृक्ष होतो आणि त्याच्यामुळे एज्युकेशन सिस्टम पूर्ण बदलून जाईल याची मला खात्री आहे. तर आजचं जे भूमिपूजन आहे ते एका येत्या एक दोन दिवसामध्ये त्या ठिका एक दोन महिन्यामध्ये होईल आणि आमचा प्रयत्न आहे की पंधरा ऑगस्टच्या पूर्वी ते व्हावं. आणि त्याच वेळेला मी फोमेंटो ग्रुपला सुद्धा विनंती करेन की त्यांचं हॉटेल तयार आहे, त्याला जे पाण्याची लाईन होती ती सुद्धा आता पूर्ण झालेली आहे. त्यांचा करारामध्ये सुद्धा म्हणजे एम टी डी सीकडून त्यांचं रिन्युअल वगैरे होतं, हे सगळं झालेलं आहे.
ताजचं सुद्धा झालेलं आहे. त्याच्यामुळे आता पॉझिटिव्ह असे ज्यावेळेला मंत्रिमंडळ येतं त्यावेळेला अनेक प्रकल्प मार्गी लागतात. त्याच्यामुळे हे ज्यावेळेला प्रकल्प होतील त्यावेळेला आंतरराष्ट्रीय स्तरावर सिंधुदुर्गाचं नाव जाईल आणि आज जी गोव्याची प्रसिद्धी आहे तीच होईल आणि त्याच्यामध्ये ही सुरुवात मला करता आली याच्यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो. त्या संदर्भात काही सह्या राहिलेल्या होत्या. मी जरी कॅबिनेटचा ठराव करून दिलेला असला तरी कालच आल्यानंतर माझी राणी सरकारांची भेट झाली होती, युवराजांची भेट झाली होती. त्यांनी ताबडतोब या सह्या करून देतो म्हणून सांगितलंय. माझे ओ एस डी आहेत खांडेकर, त्यांना मी सांगितलं की कलेक्टर साहेबांची भेट घ्या. हे ताबडतोब त्यांच्या सह्या झाल्यानंतर मग मुंबईला भोगले कुटुंबियांच्या सह्या घ्यायला लागतील आणि त्याच्यानंतर रितसर आम्ही ते काम सुरू करू शकतो. कोर्टामध्ये हे सगळं प्रोड्यूस करायला लागेल. त्याच्यामुळे तो प्रकल्पसुद्धा महिन्या दीड महिन्यामध्ये सुरू होण्यात मला कुठलाही अडचण वाटत नाही, कारण ही सेवा लोकांना मिळालीच पाहिजे. आरोग्य ही सगळ्यात मोठी सेवा असते. राजकारणात आलो नसतो तर कोकणातला सगळ्यात मोठा उद्योगपती झालो असतो. एवढं मी चांगलं काम उद्योगामध्ये करत होतो आणि चांगला सोशल वर्कर सुद्धा झालो असतो, कारण रोटरी क्लबमध्ये बेस्ट प्रेसिडेंटच्या संपूर्ण रिजनमधला बेस्ट प्रेसिडेंट म्हणून मला अवॉर्ड्स मिळालेली होती. त्याच्यामुळे एक गुण तुमच्यामध्ये नेहमी राहिला पाहिजे की तुम्ही केवढाही मोठा उद्योग करा पण सामाजिक बांधिलकी विसरू नका. आणि म्हणून याच्यामध्ये अनेक जे फिलंथ्रॉपिस्ट आहेत त्यांची उदाहरणं आपल्यासमोर आहेत. केवढे मोठी चॅरिटी टाटा ग्रुप करतो आजसुद्धा आपण बघितलेलं आहे. त्याच्यामधलं अगदी झिरो झिरो वन पर्सेंट जरी आपण उदाहरण घेऊ शकलो तरी समाजाला आपण खूप काही देऊ शकतो. समाजाचं देणं असतं. मी कदाचित आमच्या व्यवसायामधून बाहेर पडलो नसतो, मोठा उद्योगपती झालो असतो तरी मी सर्वात दानशूर म्हणून आमच्या वडिलांप्रमाणे किंवा आजोबांप्रमाणे ओळखला गेलो असतो. परंतु देवाची कदाचित अशी इच्छा असेल की मी राजकारणामध्ये गेलो तर अधिक लोकांचं भलं करू शकतो, त्याच्यामुळे मला राजकारणात पाठवलं असेल. परंतु मी तुम्हाला उदाहरण देतो की अठ्ठावन्नाव्या वर्षी जे आज तुम्ही के एफ सी कंपनी बघता, त्या के एफ सी कंपनीचे जे मालक आहेत त्यांनी वयाच्या पंचेचाळीस वर्षी ठरवलेलं होतं की मी अशा तऱ्हेचं एक चेन तयार करणार जगामध्ये. त्याच्या बायकोने सांगितलं की तू जर आता सरकारी नोकरीचा राजीनामा दिलास तर मी तुला घटस्फोट देणार. तिथं बासष्ट की पासष्ट वर्ष वय असतं रिटायरमेंटचं. रिटायर झाल्यानंतर त्यांनी के एफ सी सुरू केलं आणि आज के एफ सी जगातली सगळ्यात मोठी चेन आहे. त्याच्यामुळे कधी काही देवाने संधी दिली तर मला सिंधुदुर्गाचा कायापालट पर्यटनाच्या आणि इंडस्ट्रीजच्या माध्यमातून झालेला बघायला मिळेल. तो मी माझ्या जीवनामधला सर्वात यशस्वी क्षण समजेन आणि त्याची सुरुवात ही मी माझ्या राजकारणातून करून देऊ शकलो याचा मला आनंद आहे. अनेक अनुभव आहेत. तुम्हाला मी सांगतो की बघा, अगदी मी तुम्हाला रिसेंट अनुभव सांगतो तर माझ्याकडे शेकडो अनुभव आहेत. ते त्याला आपण एक वेळा घडलं, दोन वेळा घडलं तर त्याला योगायोग म्हणता येतं. परंतु जेव्हा शंभर वेळा अशा गोष्टी घडतात त्यावेळेला ती चमत्कार असतो. मला किडनीला सूज आली होती आणि त्या ठिकाणी युरिन किडनी स्टोनमुळे जवळजवळ सहा महिने किंवा वर्षभर त्या किडनीला सूज येऊन राहिलेली होती. डॉक्टर म्हणाले होते की तुमची किडनी कामच करणार नाही. आणि मला त्यांनी म्हटलं की तातडीने तुमचं ऑपरेशन केलं पाहिजे. पण मी सांगितलं की मला दोन दिवसात जायचं आहे जर्मनीला, मी करू शकत नाही. ते म्हणाले मला तुम्हाला मी तीन चार दिवसात पाठवून देतो, असं ॲश्युरन्स दिलं. मी माझे कपडे त्या ठिकाणी मला ऑपरेशन थिएटरचे कपडे घातले. चार तास कोण तिथं फिरकलंच नाही. का फिरकलं नाही ते तर हॉस्पिटल माझ्या मित्राचंच हॉस्पिटल होतं, पण त्यांनी म्हटलं की तुमच्या इन्शुरन्सचे पैसे आले. असं होऊ घडूच शकत नाही, इन्शुरन्सच्या पैशासाठी माझं ऑपरेशन कशाला थांबणार. परंतु मला कळलं की हा साईबाबांचा संकेत आहे, आता जर तू ऑपरेशन करून घेतलंस तू जाऊ शकणार नाही. जर्मनीला गेलो नाही तर लाखो मुलांचं नुकसान होणार. मी सांगितलं ताबडतोब माझं सलाईन काढून टाका. ताबडतोब तिथून डिस्चार्ज केला. एका लिथोट्रिप्सी सेंटरला गेलो, तिथे लिथोट्रिप्सी करून घेतली. थोडंसं युरिन जी साचलेली होती निघून गेल्यानंतर थोडंसं ते हे कमी झालं आपलं क्रिएटिन. आणि मी जर्मनीला जाऊन आलो. आणि मी तुम्हाला सांगतो योगायोगाची गोष्ट अशी की माझ्याबरोबर सहा मंत्री जाणार होते, त्याच्यापैकी पाच मंत्री चार मंत्री येऊ शकले नाही अडचणींमुळे. उदय सामंत साहेब आले, त्यांच्याही मिसेस आजारी पडल्यामुळे त्यांना अचानक परत यायला लागलं. ते थोडा वेळ आले परंतु त्यांना अचानक परत यायला लागलं. मी नसतो हा संपूर्ण प्रोग्राम कोलॅप्स होऊन गेला असता. मी आल्यानंतर पुन्हा आम्ही टेस्ट केली, त्यावेळेला मला असं सांगण्यात आलं की तुमची एक किडनी ही फक्त वीस टक्के काम करेल, दुसरी किडनी ऐंशी नव्वद टक्के म्हणजे जे आपल्या एजप्रमाणे असते तेवढं काम करेल. आणि मला ते कन्सोल करण्याचा प्रयत्न करत होते, माझी समजूत काढण्याचा की मनुष्य एका किडनीवर जगू शकतो, तर आपल्याला शेवटी आपण एका किडनीवर जगतो ही एवढी भावना असते की तुमचं काम करण्याचा अर्धा उत्साह निघून जाऊ शकतो. पण ज्या क्षणी माझं ऑपरेशन चार तास चाललं, ज्या क्षणी माझ्या किडनीचं ऑपरेशन झालं, माझ्या किडनीने तेवढंच म्हणजे शंभर टक्के काम करायला सुरुवात केली. आणि रिपोर्ट्स आहेत, रिपोर्ट्स माझ्याकडे आज सुद्धा आहेत की रिपोर्ट्स काय खोटे नसतात, त्याच्यामध्ये किडनीचा तुमचा किती भाग काम करतो हे त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतं. आणि डॉक्टरांचा लेखी अहवाल असतो. शेवटी चमत्कार घडत असतात. ही आपली प्रगाढ आपली श्रद्धा पाहिजे आणि ती श्रद्धा तुम्हाला खऱ्या अर्थाने कुठेही वर वरच्या स्थानावर तर नेतच असते, पण सातत्याने तुमचं रक्षण करत असते आणि तुमच्याकडून चांगली कामं करून घेत असतात. आणि ते कायम मी शिर्डीच्या बाबतीत अनुभवलेलं आहे. मी ज्या ज्या लोकांना सांगितलं त्यांनाही अनुभव आलेले आहेत. शेवटी असं आहे की आपण काय अंधश्रद्धाळू नाही. ज्याला शंभर वेळा तुम्हाला अनुभव येतो त्याला तुम्हाला म्हणायला लागतं की हे खरोखर चांगल्यासाठी. अनेक वेळा अनेक गोष्टी घडतात, आपल्याला वाटतं की हे वाईट गोष्ट का घडते, मी एवढं चांगलं वागतो तरी, परंतु त्याच्यामधून स्वतः काहीतरी चांगलं घडत असतं. आणि हीच साईबाबांच्या वरच्या श्रद्धेचा आणि त्यांनी दिलेल्या आशीर्वादाचा हा परिणाम असतो. म्हणून लाखो लोक शिर्डीला येतात. का येतात? कारण एखादा मनुष्य हा रिक्षा ड्रायव्हर असू शकतो, त्याचा छोटासा प्रॉब्लेम असतो, माझं इंजिन बंद पडले, मला पंधरा हजार रुपये मिळाले तर माझं इंजिन चालू होईल. एखादा मोठा उद्योगपती आलेला असतो, त्याला असं वाटत असतं की माझी इंडस्ट्री बंद पडली, मला पन्नास कोटी मिळाले तर ती पुन्हा रिवाईव्ह होऊ शकते. पण दोघंही हसतमुखाने परत जातात. हा चमत्कार आहे.
आणि म्हणून एक मोठे उद्योगपती माझ्या घरी ब्रेकफास्टला सकाळी येणार होते. मला माझी त्यांच्याशी सध्या ह्याच्यात चर्चा झालेली होती आणि ते म्हणाले मी तुमच्या घरामध्ये आलो आणि माझं एक अडकलेलं खूप मोठं काम, त्यांचं अडकलेलं काम म्हणजे दोन चारशे कोटी रुपयाचं तरी ते काम असणार, ते एका मिनिटामध्ये झालेलं होतं. ते सुद्धा साईबाबांचे भक्त आहेत. असे चमत्कार साईबाबा घडवत असतात. अगदी गरिबातल्या गरीब माणसापासून श्रीमंतातला श्रीमंत मनुष्य त्यांच्या चरणी नतमस्तक होतो, ही त्यांची कृपा आहे. आणि त्यांनी सगळ्या समाजांना एकत्र राहायला शिकवलं. श्रद्धा सबुरीचा मंत्र दिला आणि सबका मालिक एक हा सुद्धा मंत्र दिला. त्याच्यामुळे त्याच्यावर आम्ही चालतो. शेवटी त्यांची कृपा आहे तोपर्यंत चालत राहणार. नाही, मुळात ह्याचं स्केलिंग अप होऊ शकतं ह्याच्यावर त्यांचा विश्वास नव्हता, कारण अनेक स्टेटबरोबर त्यांनी काम केलं. पन्नास मुलं शंभर मुलंच येत होती. त्याच्यामध्ये त्या सिस्टम बदलण्यासाठी आम्ही एक सिस्टम एस्टॅब्लिश केली आणि ती सिस्टम त्यांना खरोखर आवडली. म्हणून जसं मी तुम्हाला सांगितलं की एक चमत्काराचा तो भाग आहे की जसं मुंबई आणि स्टुटगार्ट हे जुळे शहर आहेत, तसंच कार्लसरूह नावाचं शहर आहे जे पुण्याची सिस्टर सिटी आहे, तिथलं गोल्डन बुक म्हणून आहे, त्याच्यामध्ये सुद्धा माझी सही झाली. कारण त्यांना आज गरज आहे रोजगाराची आणि चांगली मुलं ही महाराष्ट्रातूनच मिळू शकतात हे मी त्यांना पटवून देऊ शकलो आणि तशा सिस्टम्स एस्टॅब्लिश करू शकलो. त्यावेळेला माझ्या गव्हर्नमेंटचे फंड्ससुद्धा नव्हते, हे फंड्स मी सी एस आरमधून आणले आणि मी त्यांचेसुद्धा आभारी आहे की ज्यांनी सी एस आरमधून हे फंड दिले आणि त्याच्यामुळे आम्ही हे मॉडेल दाखवू शकलो त्यांना आणि त्यांचीसुद्धा खात्री आहे की हे मॉडेल सक्सेसफुल होणार. म्हणून तर त्यांनी आपल्याला जर्मनीमध्ये सुद्धा ऑफिस दिलेलं आहे. आणि एक शेवटी मैत्री वाढते आणि ती साहेबांची कृपा आहे. नाही, जगभरातून तुम्ही ज्याला म्हणतात तर ती ही मराठीची ताकद आहे. मी मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळे आंतरराष्ट्रीय मराठी मंच तयार केला. त्या माध्यमातून सगळ्या जगभर राहणारी म जे आमचे नागरिक आहेत, आमचे बंधू आहेत, आमच्या भगिनी आहेत, सगळ्या जोडल्या गेल्या आणि त्याचे खूप पॉझिटिव्ह परिणाम हे आपल्याला दिसले. त्याच्यामुळे मला काही जगभरातून शुभेच्छा येणार असं बिलकुल नाही, परंतु एक संबंध निर्माण झाले चांगले आणि इथं जे काम करतो त्याच्यामुळे शेवटी आपण सांगितलं की मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांचा तर नेहमीच मला पाठिंबा मिळत आला आणि त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. कधी त्यांनी मला असं जाणवू दिलं नाही की त्यांच्यापेक्षा मी खूप ज्युनियर आहे राजकारणामध्ये, पण त्यांनी ते एक अटॅचमेंट दाखवली. त्यांचा ऋणी आहे. शेवटी फॅमिली असते, माझी पत्नी आहे, तिला तर मला असं वाटत नाही की मी राजकारणात गेल्यात सगळ्यात मोठा परिणाम कोणावर झाला असला तर तो पत्नीवर झालेला आहे. त्यानंतर माझे भाऊ आहेत, सगळी फॅमिली सातत्याने माझ्याबरोबर राहिली आणि ते तर सगळे त्यांना राजकारणाची सवयच नाही, त्याच्यामुळे त्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी दिलेली साथ बहुमोल आहे आणि त्याच्यापेक्षा सुद्धा माझं कुटुंब आता खूप मोठं आहे.
त्याच्यामुळे माझ्या मतदारसंघातली सगळी लोकं, मी ज्या ज्या ठिकाणी केलेले काम केलं तिथली सगळी लोकं, हा एक विस्तारित कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाचे आशीर्वाद त्यांच्या पाठिंब्यावर माझी खात्री आहे की आपण निश्चितपणे यशस्वी होऊ आणि देवाचे आशीर्वाद सुद्धा नेहमी राहतील. मी आता सुद्धा पंढरपूरला निघालो आहे, म्हणजे जाऊन आलो आहे, तर मग आषाढी एकादशीच्या दिवशी तिथं पोचणं, दरवर्षी पोचतो, कुठे असलो तरी कसं तरी मार्ग मिळतो आणि पोचतो. तसंच ज्या दिवशी एकवीस तारीखला गुरुपौर्णिमा आहे, कसंही करून मी शेवटी शिर्डीला पोचतोच आणि ते देवाची कृपा आहे. मला असं वाटतं की देवाचे आशीर्वाद, सगळ्यांचे आशीर्वाद, सगळ्यांच्या आशीर्वादाने हे चांगलं घडतं. मनापासून तुम्ही माझे आशीर्वाद धन्यवाद म्हणताय, पण मी मनापासून सिंधुदुर्गमधल्या सगळ्या नागरिकांचे, महाराष्ट्रामधल्या सगळ्या जनतेचे, की त्यांनी मला आमच्या क्रायसिसमध्ये ऐकलं, ज्याला मी गुवाहाटीला होतो त्यावेळेला, आणि मी ज्या ज्यावेळेला महाराष्ट्राच्या वेगवेगळ्यामध्ये भागामध्ये जातो त्यावेळेला कोकणाच्या संस्कृतीचं दर्शन जे त्यांना झालं की एक सोबर कसं बोलता येतं, आपली बाजू कोणालाही दोष न देता कशी मांडता येतं, याच्याबद्दल लोकं नेहमी ज्याला कौतुक करतात त्यावेळेला मला कोकणाच्या लाल मातीची आठवण होते.